INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नवरंगनगर विभागाचे शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तथा शिवसेना उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून तसेच Sai City Hospital and Medical Research Centre यांच्या प्रमुख सहकार्यातून परिसरातील नागरिकांसाठी शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत मार्गदर्शक तत्वाच्या बाळकडू अंतर्गत विनामूल्य वैद्यकीय शिबिराचे आयोजन दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी पाच या कालावधी अंतर्गत Sai City Hospital and Medical Research Centre, B K Bin Road, Ambernath पूर्व येथे करण्यात आले होते. शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तथा उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर विनामूल्य मेडिकल शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावत Sai City Hospital and Medical Research सेंटरच्या तज्ज्ञ नामांकित doctor doctor Yogesh Kayande, doctor Nitin Reddy, doctor Mahendra Dange, doctor Sushil Kumar, doctor Harish Pawar, doctor Bhadane आदी तज्ज्ञ नामांकित डॉक्टरांच्या विशेष मार्गदर्शनाखाली E C G, two D echo, sugar, B P, B M I तसेच प्रामुख्याने एबीआय अर्थात हात व पायांमधील रक्तवाहिन्यांच्या तपासण्या अशा इतर अनेक शारीरिक तपासण्या करून घेतल्या. तसेच सदर शिबिरांतर्गत राज्य तसेच केंद्र शासनाच्या M J P J A Y तसेच आयुष्यमान कार्डच्या अंतर्गत मोफत उपचार तथा अँजिओप्लास्टी, पेसमेकर, डायलिसिस, थायरॉइड, गर्भाशयातील गाठी, किडनी स्टोन, कॅन्सर, केमोथेरपी, आधुनिक लेझर उपचार आदी व्याधींच्या उपचार पद्धती तथा ऑपरेशनचा देखील अंतर्भाव करण्यात आला होता. गत अनेक वर्षांपासून शिवसेनेचे विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या तथा माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिरे, शासकीय दाखले शिबिरे तसेच रक्तदान शिबिरे, लहान मुलांसाठी विविध शालेय स्पर्धा तसेच शैक्षणिक साहित्य उपक्रम तसेच महिलांसाठी विविध सामाजिक कार्यक्रम अशा इतर अनेक लोकोपयोगी उपक्रमाचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच त्यांच्या प्रमुख आदेशान्वये पक्षातील सर्वोच्च नेत्याच्या वाढदिवसानिमित्त बॅनर, भव्य दिव्य अशा सत्कार समारंभाचे आयोजनाअंतर्गत पैशाचा अपव्यय न करता सदर पैशाचा विनियोग समाजातील गोरगरीब नागरिकांच्या समाजसेवा रूपी कार्याकरता करावा याच मूलभूत उद्देशातून शिवसेनेचे विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त सदर भव्य दिव्य अशा महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून आयोजित सदर महाआरोग्य शिबिराला माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांनी आवर्जून उपस्थिती लावत शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच शिवसेना उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून तसेच Sai City Hospital and Medical Research Centre यांच्या प्रमुख सहकार्यातून आयोजित सदर महाआरोग्य शिबिराला सदिच्छा भेट दिली. तसेच सदर शिबिरांतर्गत सहभागी झालेल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांची आवर्जून विचारपूस केली. तसेच शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वांतर्गत शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून आयोजित सदर महाआरोग्य शिबिरांतर्गत आपल्या विविध आरोग्य चाचण्या देखील करून घेतल्या. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वांतर्गत लोकोपयोगी उपक्रमांतर्गत वरिष्ठ नेतृत्वाला आगळीवेगळी भेट असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर महाआरोग्य शिबिराला परिसरातील नागरिकांकडून लाभलेल्या उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करताना सदर महाआरोग्य शिबिराचे आयोजक तथा शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तथा उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांचे विशेष कौतुक केले. तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा माजी नगराध्यक्ष शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तथा माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांचा Sai City Hospital and Medical Research Centre यांच्या डॉक्टर भदाणे तथा इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून तसेच चंदा मिलिंद गान तथा मिलिंद गान यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा वाढदिवस केक कापत मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला शिवसेना गटनेते राजू शिर्के, प्रकाश डावरे, प्रदीप सिंग, अरविंद मालुसरे, युवा सेनेचे स्वप्नील भामरे, राजकुमार सिंग, ॲडव्होकेट अमोल वाझे, ॲडव्होकेट महेश वाळुंज, अतुल देशमुख, संजय कुमार, युवराज सूर्यवंशी, रवी यादव, कुंज शर्मा, गणेश बडवे, डॉक्टर इंगोले, डॉक्टर अहिरे, दिलीप जावळे, अशोक कदम, पाटणकर काका, दत्तराम चव्हाण, मनीषा पवार, संगीता कदम, वैभव कोठारी, वसंत खांडेकर, ए सी शर्मा, नाईक, मिहिर सिंग, अशोक मोडक, समाजसेवक प्रल्हाद पाटील असे व इतर अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times News.
आज नऊ तारीख माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. माझा वाढदिवस पाच तारखेलाच झाला, परंतु चारला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पाचला अरविंद वाळेकर आणि नऊला एकनाथ शिंदे साहेब असा हा सप्ताह असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जो जोश येतो, कार्यकर्त्यांना नागरिकांना काय हवंय, नागरिकांना सुखसुविधा मिळवून देण्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या काळजीपोटी एक आरोग्य शिबिर त्या सिटी हॉस्पिटलमध्ये माननीय नवरेनगरचे विभाग प्रमुख मिलिंद गान, चंदा गान, त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांनी हे सिटी हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात आमचे शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी यांनी देखील त्यांना मदत केलेली आहे. बाजूलाच राहणारे आमचे राजू शिर्के, अरविंद मालुसरे हे देखील मदतीला आलेले आहेत आणि महिला आघाडी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा एक मूळ गाभा शिवसैनिकांमध्ये रुजलेला आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला जो कानमंत्र आहे, त्यामुळे आम्ही कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये अंबरनाथकरांची सेवा कशी होईल त्यासाठी आम्ही झटत असतो. ही सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथे त्या नागरिकांना तपासण्यासाठी त्यांचे रिपोर्ट आणि त्यांना त्यानंतर त्यांना औषधोपचार करण्यासाठी सज्ज आहे. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आम्हाला देखील शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.